नमस्कार, कुक विथ मीनामध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे मीना आणि मी बनवणार आहे चिंचेची चटणी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्यासाठी मी घेतलेले एक वाटी चिंच. तुम्ही बघू शकता चिंच चिंच ही मी पूर्णपणे दाबून अशी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्याच वाटीने आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. तर ही चिंच मी या भांड्यामध्ये घेणार आहे. आता ही चिंच पूर्णपणे बुडेल इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मी ह्याच्यामध्ये दोन ते तीन वाटी पाणी घेणार आहे. तर ही एक वाटी, ही दोन वाटी आणि हे बघा ही तिसरी वाटी. तर मी तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. ही चिंच अशी पसरून घ्यायची आहे. तर गॅस ऑन करूया आणि चिंच आपण शिजवून घेऊया. एक दहा मिनिटं आपल्याला असंच ठेवून द्यायचं शिजण्यासाठी. तर गॅस मी मीडियम ठेवणार आहे, खूप मोठा किंवा बारीक करणार नाही आहे. तर मीडियम गॅसवर मी हे शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय पाण्याला उकळी आलेली आहे. जर तुमच्याकडे धण्या जिऱ्याची पूड नसेल तर तुम्ही जिरे ह्यामध्ये देखील घालू शकता शिजण्यासाठी, म्हणजे आपल्याला ह्याचा अर्क काढून घेता येईल. तर हे बघा अगदी पाचच मिनिटात इतकी छान अशी चिंच शिजलेली आहे. हे बघा, तर अजून पाच मिनिटं आपण असंच ठेवून देऊया, आणखीन छान अशी चिंच शिजली. तर तुम्ही बघू शकताय दहा मिनिटं झालेले आहेत आणि चिंच बघा किती छान शिजली ती. हे बघा ह्याचं पाणी देखील बघू शकताय, छान कलर आलेला आहे. आता आपण हे चिंचेचं पाणी आता आपण यातलं नितळून घेऊया. तर गॅस बंद करूया. दहा मिनिटं हे झालेले आहे. तर ही चिंच अशीच आपण नितळून घेऊया. हे बघा छान शिजले चिंच. आता मी याचं पूर्ण पाणी काढणार नाही आहे. आता हे चिंचेचा गर आहे हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया.
आता हा चिंचेचा गर आपण पूर्णपणे बारीक करून घेऊया. तर ह्यातलं थोडंसं पाणी आपण ह्यामध्ये घालूया, याची बारीक पेस्ट बनवून घेऊया. आता ह्याची मी मिक्सरला बारीक अशी पेस्ट बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी याची बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला हे उरलेलं जे पाणी आहे हे बघा चिंचेचं, हे घालायचं आहे आणि ही पेस्ट जी आहे ही व्यवस्थित गाळून घ्यायची आहे. पूर्णपणे मी फिरवून घेणार आहे मिक्सरला. ही पेस्ट जी आहे ही या पाण्यामध्ये मिक्स करूया, व्यवस्थित अशी लूज करून घेऊया, म्हणजे स्मूथ छान व्यवस्थित पेस्ट आपल्याला मिळून जाईल. तेही गाळून घेऊया. तर या भांड्यामध्ये आपण थोडं पाणी घालणार आहे आणि हे पाणी आपण यामध्ये घालूया, नितळून घेऊया. आता आपण ह्या हाताने अर्क काढून घेऊया याचा. ते आपल्याला अजून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पूर्ण व्यवस्थित असा ह्याचा अर्क काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपण याचा अर्क काढून घेतलेला आहे. आता ही जी चिंच आहे, ही ही जे उरलेला जो गाळ आहे याच्यामध्ये तुम्ही पाणी घालून आमटीसाठी असं याचा उपयोग करून घेऊ शकता. याचा गाळ खालचा खाली राहतो पाण्यामध्ये घातल्यानंतर आणि याचं वरचं पाणी आपण घेऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता हे बघा. चला तर आपण याची चटणी बनवायला घेऊया. तर यासाठी आपल्याला कढई किंवा पॅन घ्यायचा आहे. तर हे बाजूला घेऊया. गूळ घ्यायचा आहे, एक वाटी मी घेतलेला आहे आणि ही दुसरी वाटी. तर गूळ हा साखरेपेक्षा गोडीला कमी असतो, तर तुम्ही निम्मा गूळ आणि निम्मी साखर असं देखील घालू शकता. तर मी यामध्ये दोन वाटी गूळ घातलेला आहे, तर अर्धी वाटी आपल्याला साखर घालायची आहे. तर तुम्ही बघू शकताय मी दोन वाटी गूळ घेतलाय आणि यासाठी आपल्याला अर्धी वाटी परत एकदा साखर घ्यायची आहे.
तर एक वाटी आपण याच्यामध्ये पाणी घालूया. मी एक वाटी पाणी घातलेलं आहे. तर गुळ गुळ हा पूर्ण वितळू द्यायचा आहे. तर दहा मिनिटं आपल्याला असं गॅस मिडियम ठेवून गुळ हा शिजू द्यायचा आहे, म्हणजे याचं पूर्ण पाणी होऊ द्यायचं आहे. तर याचा घट्टसर असा पाक बनतो, यासाठी आपल्याला घट्ट असं शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही याचा कलर बघू शकताय, हे बघा, हे बघा छान कलर आलेला आहे, हे छान दाटसर झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे पाणी घालूया. तर मला हे काय होणार आहे, गुळ गुळासाठी मी हे पॅन ठेवला होता. तर मी हे पाणी घातल्यानंतर गुळाचं ह्याच्यात अडचण होणार आहे. तर मी हे भांडं घेणार आहे. हे बघा, तुम्हाला मी भांड्यामध्ये दाखवते. हे बघा, तर हे बघा छान असा गुळाचा कलर आलेला आहे. चिंचेचं पाणी आहे, जो अर्क काढलेला आहे हा घालूया यामध्ये. तर मी घालणार आहे एक चमचा धण्या जिऱ्याची पूड. आता ह्याचमध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा मिरची पूड, ही घालूया. तर मी घेतलेला आहे एक चमचा, ही घालूया. मिक्स करूया. छान उकळी आलेली आहे आणि कलर देखील बघू शकताय छान आलेला आहे. फक्त मी यामध्ये मिरची पूडच घातलेली आहे, कोणताही कलर घातलेला नाही आहे. चटणी आपल्याला दाट हवी असेल तर पंधरा ते वीस मिनिटं आपण शिजवून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला अगदी पातळ हवी असेल तर हे बघा त्यातल्या त्यात ही घट्ट आहे मीडियम. तर मी अशीच अजून दहा मिनिटं शिजवून घेणार आहे. जर तुम्हाला अजून घट्ट हवी असेल तर यामध्ये यामध्ये घालताना एका वाटीमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे, त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि यामध्ये शिजत टाकायचं आहे आणि घट्टपणा आला की आपण ती चटणी काढून घ्यायची आहे. तर ही चटणी जास्त दिवस स्टोअर करता येते, पण कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर ती चटणी आपल्याला जास्त दिवस टिकवता येत नाही. जास्तीत जास्त दोन ते तीन दिवसच टिकते, दोनच दिवस टिकते. तर ही जी चटणी आहे ही आपण आठवडाभर महिनाभर खाऊ शकतो. यामध्ये आपण पुन्हा एकदा पाणी वाढवून खाऊ शकतो. तर ही सगळ्यात जास्त चांगली आणि बेस्ट चटणी आहे, तर तुम्ही करून बघा. गॅस बंद करूया. हे बघा, तर हे बघा उरलेली देखील मी यामध्ये काढून घेणार आहे.
छान अशी चटणी तयार आहे. तर ह्याच्यावर आपण तीळ घालूया. हे बघा, ही गरम असल्यामुळे मी अशी प्लेटमध्ये घेणार आहे. हे बघा, छान अशी चिंचेची चटणी तयार आहे. हे बघा, ही थंड झाल्यानंतर घट्ट होते. ही सध्या गरम आहे. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा हे बघा चमच्याने दाखवते. हे बघा, छान घट्टपणा आलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता छान अशी चिंचेची चटणी तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा.